श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. झाडू हे घरातील निगेटिव्ह ऊर्जा आणि दारिद्र्याशी थेट जोडलेले गेलेले मानले जातात. झाडू जिथे योग्य पद्धतीने ठेवला जात नाही तिथे लक्ष्मीचा अपमान होतो असे वास्तूत सांगितले जाते. म्हणून झाडूशी संबंधित काही अतिशय महत्त्वाचे वास्तुनियम पाळणे आपल्यामध्ये खूप आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय सुंदर अशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ज्या घरातील महिला सकाळी 6 ते 9च्या मध्ये झाडू मारतात त्यांनी कान उघडून ऐका, नाहीतर संपूर्ण घर बर्बाद होईल. यावरती संपूर्ण आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. ज्या महिला 6 ते 9च्या दरम्यान झाडू मारतात त्यांच्यासोबत नेमकं काय होतं, त्याचबरोबर त्यांनी कोणत्या चुका टाळाव्यात आणि झाडू मारल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय परिणाम होतात याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. सर्वात पहिलं झाडूच्या संबंधित काही वास्तुशास्त्रीय नियम आपण जाणून घेणार आहोत. झाडू नेहमी लपून ठेवावा. झाडू कोणालाही दिसेल अशा उघड जागेमध्ये ठेवू नका. झाडू दिसल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते, दारिद्र्य वाढते, समृद्धी कमी होते. घराच्या मागच्या बाजूस किंवा स्टोअर रूममध्ये ठेवणे अतिशय उत्तम. झाडू नेहमी डोकं खाली करून ठेवावा. झाडू नेहमी झाडण्याचा भाग हा खाली आणि दांडावरती ठेवावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा खाली खेचली जाते आणि घरात स्थैर्य राहते. झाडू कधीही उभा ठेवू नये. झाडू हा जर उभा ठेवलात यामुळे आपल्या घरामध्ये अशुभ, अस्थिरता, वादविवाद यांचे कारण हे मानले जातात. रात्री झाडू लावू नये. रात्री झाडू लावल्यास घरातील धनलक्ष्मी बाहेर जाते. आर्थिक नुकसान, चिंता, अशांतता यामध्ये आपल्याला खूप असे परिणाम दिसून येतात. नवीन झाडू मंगळवार, शनिवार किंवा अमावस्येला आणू नये. हे दिवस झाडू आणण्यासाठी अशुभ मानले जातात. झाडू खरेदीस शुभ दिवस सोमवार, बुधवार आणि शुक्रवार आहे. झाडूवर पाय पडणे अत्यंत अशुभ आहे. झाडूवर पाय पडणे म्हणजे लक्ष्मीचा अपमान, घरातील पैशांची हानी, वाद आणि नशीब कमी होते असे मानले जाते. झाडूवर पाय पडल्यास त्याला हात लावून क्षमा मागावी. जुना फाटका झाडू घरात ठेवू नका. अतिशय फाटका झाडू नकारात्मक ऊर्जा, वाद विवाद, आर्थिक अस्थिरता आणतो. फाटका झाडू लगेच बदलावा. एकाच झाडूचा वापर देवघरात करू नये. ज्या झाडूने घर साफ करता त्याच झाडू घराच्या ईशान्य दिशेला ठेवू नये. ईशान्य दिशा देवस्थान आणि सकारात्मक ऊर्जेची दिशा आहे. झाडू जिथे ठेवणे म्हणजे ऊर्जा अडथळे. दक्षिण किंवा पश्चिम दिशेच्या स्टोअर रूममध्ये तुम्ही ठेवू शकतात. झाडू रात्री बाहेर ठेवू नका. यामुळे घरातील महत्त्वाची ऊर्जा विस्कळीत होते आणि त्याचबरोबर अनेक दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. नवीन झाडू घरात आणताना झाडूची नोक खालच्या दिशेला असावी, हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरातून बाहेर जाताना झाडू दिसणे अशुभ आहे. दरवाजाजवळ झाडू ठेवू नका. यामुळे कामात अडथळे, वाद आणि मानसिक अस्थिरता येते. झाडू नेहमी स्वच्छ ठेवावा. मैल झाडू ठेवणे म्हणजे नकारात्मक ऊर्जा साठवणे. झाडू अधूनमधून धुवून स्वच्छ ठेवावा. झाडू कधीही पलंग, टेबल किंवा खुर्चीवर ठेवू नका. ही कृती अत्यंत अशुभ मानली जाते. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी झाडू तुटू देऊ नये. या दिवशी तुटला तर घरात नकारात्मकता वाढते असे मानले जातात. लहान सहान काही गोष्टी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा झाडूच्या संबंधित जाणून घेणार आहोत. झाडू लपून आणि तोंड खाली करून ठेवावा. रात्री झाडू लावू नये. झाडूवर पाय पडला तर अत्यंत अशुभ असते, त्यामुळे त्याचा नमस्कार करावा. ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. आता आपण बघूया की ज्या घरातील महिला सकाळी 6 ते 9 मध्ये झाडू मारते तर त्या महिलांनी नक्की बघा तुमच्यासोबत काय घडतं. ह्या छोट्या कृतीत तुमचे नशीब, पैशांचा प्रवाह, घरातील वाद, आरोग्य सर्व काही दडलेलं आहे आणि तुम्ही नकळत अशा चुका करत असाल ज्याचे परिणाम दिवसेंदिवस तुमच्या आयुष्यावरती घडत आहेत. सकाळी 6 ते 9 या वेळेचे वास्तुशास्त्रीय महत्त्व काय हे सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. ही वेळ वास्तुशास्त्रात लक्ष्मीच्या आगमनाची वेळ म्हणून ओळखली जाते. सूर्य उगवतो, वातावरणातील ऊर्जा बदलते, देवतांचे प्रबोधन सुरू होते, घरातील सकारात्मक कंपने वाढू लागतात. ही वेळ म्हणजे गोल्डन our of energy. यामध्ये घरात केलेले प्रत्येक कार्य तुमच्या भविष्यावर थेट परिणाम करतात. या वेळेत झाडू मारणे का धोकादायक आहे? वास्तुशास्त्रानुसार झाडू म्हणजे नकारात्मक ऊर्जा साफ करणारे साधन आणि सकाळी 6 ते 9 ही वेळ म्हणजे सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्याची वेळ. म्हणून या वेळेत झाडू मारल्यास घरात येणारी सकारात्मक ऊर्जा तुम्ही स्वतः झाडून बाहेर टाकता. लक्ष्मी घरात टिकत नाही, पैशांची गळती सुरू होते, कामात अडथळे येतात, वाद वाढतात, आरोग्याच्या तक्रारी वाढतात. ही वेळ घर झाडण्याची नसून ऊर्जा स्वीकारण्याची असते. लक्ष्मीचा अनादर तुम्हाला न कळता तुम्ही करत असतात. झाडू हा वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मीचं वाहन मानला जातो. सकाळी सूर्य उगवत असताना तुम्ही झाडू मारला तर ते लक्ष्मीला घरात येऊन देत नाही. याचे परिणाम घरात सतत खर्च, जमलेले पैसे टिकत नाहीत, अचानक दिरंगाई, कर्ज, नुकसान, पती पत्नीचे भांडण, मुलांच्या अभ्यासात अडथळे या सर्व छोट्याशा कारणं आपल्यासमोर येतात. अनेक महिलांना सर्वात मोठी ही चूक करतात. बऱ्याच जणी म्हणतात की आम्हाला वेळ नसतो म्हणून सकाळी लवकर झाडते, पण लक्षात ठेवा, ही सवय तुम्हाला आयुष्यभराची स्थिरता, शांती आणि पैसा देऊन हिसकावून घेते. झाडू मारण्याची सर्वोत्तम वेळ. वास्तुशास्त्रानुसार झाडू मारण्याची जी वेळ आहे तर ती सूर्यास्ताच्या 30 मिनिटांनी म्हणजे 11 ते 3 यावेळी झाडू मारणे अतिशय शुभ मानले जातात. यामुळे घरातील अडचणी कमी होतात, नकारात्मक ऊर्जा निघून जाते, लक्ष्मी स्थिर होते, पैशांचा प्रवाह वाढतो. सकाळी झाडू मारलास तर काय होईल? तर सकाळी जर तुम्ही 6 ते 9 मध्ये झाडू मारला तर नवीन संधी अडतात, नोकरीत स्ट्रगल वाढते, व्यापारात मंदी येते, सुख शांती कमी होते, घरातील वातावरण तापते, अचानक खर्च वाढतो. ही वेळ म्हणजे लक्ष्मीचा दरवाजा उघडण्याची वेळ, पण तुम्ही तो झाडू मारून बंद करता. विशेष सूचना आपल्याला यामध्ये घ्यायची आहे घरातील महिलांनी की घरातील स्त्री म्हणजे लक्ष्मीचे स्वरूप आणि स्त्री जेव्हा सकाळी झाडू मारते तेव्हा ती स्वतःचीच ऊर्जा कमी करते. यामुळे थकवा वाढतो, मन अस्वस्थ होते, चिडचिड वाढते, आरोग्य बिघडते, घरातील पुरुषांची प्रगती थांबते. झाडू कसा ठेवावा? तर झाडू लपवून खाली तोंड करून ठेवावा. ईशान्य दिशेत ठेवू नका, देवघरात किंवा जवळ ठेवू नका. त्याचबरोबर उजेड पडत नाही तोपर्यंत झाडू पूर्णतः बंद ठेवा. सूर्य पूर्णपणे उगवेपर्यंत झाडू वापरणे अत्यंत अशुभ आहे. जर तुम्ही ही चूक केलेली असेल तर काय होत असेल? जर आजपर्यंत तुम्ही सकाळी झाडू लावत असाल तर काळजी करू नका. ही 3 उपाय करा. झाडू बदलून घ्या, फाटका झाडू ठेवू नका. सकाळी फक्त पाण्याचा तुषारा घाला, झाडू नको. घरात तुळशीपाशी दिवा लावा, लक्ष्मी स्थिर राहते. तर अशा पद्धतीने झाडू हा एका साध्या काठीचा तुकडा नाही, तो घरातील ऊर्जा नियंत्रित करणारे साधन आहे. आणि सकाळी 6 ते 9 ही वेळ नशीब बदलण्याची वेळ आहे. यावेळी तुम्ही केलेली चूक तुमचे भवितव्य ठरवते. म्हणून महिलांनो, यावेळेस झाडू मारण्याची सवय असेल आजच थांबवा. तुमचे नशीब, तुमचा पैसा आणि तुमची शांती हे तुम्ही स्वतः गमावत आहात. आजपासून नियम पाळा आणि काही दिवसात तुमच्या घरात येणारा बदल स्वतः अनुभवा. तर हे सर्व नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत, त्यानंतरच आपली प्रगती जी आहे तर ती होण्यासाठी सुरुवात होत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.